आपण ऐकत आहात पैलतीर नेशील भाग चाळीस. त्या दोन व्यक्तींना समोर पाहून सगळेच अचंबित होतात, कारण असं काही आयुष्यात घडलं असेल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. दोघी त्या सर्वांसमोर येऊन उभा राहतात. मासाहेब त्यांना पाहून तर घेरीच येणार होती. त्या पळून जाणार तसं काऊने त्यांना पायमध्ये घालून पाडलं तसं त्या डायरेक्ट त्या दोघींच्या त्या दोन व्यक्तींच्या मधोमध पडल्या. सोनमला आपल्या आईला असं पडताना पाहून हसायला आलं. बरं झालं पडली, आधीच पडायला हवी होती असा विचार तर प्रत्येकाच्या मनात शिवला होता. आता तरी बोलतेस का सुनंदा, का मी सांगू? दुसरी व्यक्ती बोलते. नको मामी, त्यांनाच त्यांचा गुन्हा कबूल करू देत. सोनल तायडी बोलते. हो, त्या दोन व्यक्तींमधली एक तायडी असते. हो, पण तिला मी आठवली तर पाहिजे ना सोनल. तूच बघ ना, एकेकाळी माझी सासू असलेल्या अक्काबाई आपल्या सुनेला ओळखेनासा झाल्यात आणि माझी बहीण असलेल्या तुमच्या काकीसा रुपा आपल्या मोठीला मोठ्या बहिणीला ओळखत नाहीत. त्या उद्विग्न होऊन बोलतात. मोठ्या सुनबाई तू? नितीशची आई म्हणजे अक्कासाहेब त्यांच्याजवळ जात त्यांच्या गालावरून हात फिरवत बोलतात. सोबत काकीसाही आलेल्या असतात. नितीशची आई काकीसांना घट्ट मिठी मारतात. तिघीच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात. सगळे या मिलापला नुसते पाहत असतात. त्यांचेही नकळत डोळे वाहत असतात. मासाहेब तेवढं खाली मान घालून उभे असतात. हे सर्व काय आहे? ही माझी आई, नितीश बोलतो. तो सध्या आश्चर्य, आनंद या सर्व संमिश्र भावनात अडकलेला. त्यानेच काय इतरांनी कुणीच त्याच्या आईला ओळखलं नसतं, कारण चेहरा एका साईडने पूर्ण जळाला होता त्यांच्या त्या त्यांचा त्यामुळे विद्रूप दिसत होता आणि त्याचमुळे त्यांना कुणीच ओळखले नव्हते. काऊला त्यांना पाहून आश्चर्य वाटते. मी सांगते, आता ही महामाया काहीच बोलत नाही तर मला सांगावंच लागेल, असं बोलून नितीशची आई मासाहेबकडे रागाने पाहत बोलायला लागतात. ही सुनंदा माझी सुखी माझी सख्खी चुलत बहीण. गेल्या तीस वर्षापूर्वी माझे काका अचानक आम्हाला सोडून गेल्याने मी गावी आले होते. आम्हाला माहेरी एकटे काकाच होते, पण त्यांचंही छत्र गमावल्याने मला माझं माहेर मला अनाथ झालं होतं त्या क्षणापासून. ती हिला शिकायची खूप आवड असल्याने मी हिला इथे आणले, पण ही माझीच सवत होऊ पाहत होती. हे मी हे मला ती घरात आल्यानंतर जवळजवळ सहा महिन्यांनी कळलं कळालं. माझा नितीश तेव्हा दीड वर्षाचा होता. तेव्हा आमच्याच घरातून तिने कोणाला तरी फोन केला होता हे सांगण्यासाठी की ती लवकरच या घरची मालकीण बनणार आहे.
त्या दिवशी सर्व अंबाबाईला दर्शनासाठी गेले होते. नितीशही गेला होता सगळ्यांबरोबर. म्हणजे त्यालाच देवीच्या पायाशी घालून आणायला सगळे गेले होते. त्यामुळे हिला वाटलं की घरात कोणी नाही. पण हिच्या दुर्दैवानं म्हणा किंवा माझ्या सुदैवानं, माझी तब्येत जरा नरम होती म्हणून मी माझ्या खोलीत पडले होते. हिचे मला इथं यायचं प्रयोजन कळालं. हिला संपत्तीचा नाद लागला होता आणि हिला आलेलं स्थळ, हिचं वय लहान म्हणून माझ्याशी आबासाहेबांचं लग्न झालं याचं तिच्या मनात राग. हितली संपत्ती पाहून या दोन गोष्टीमुळे ही माझा माझ्यावर रागराग करायला लागली. आणि त्यातच आता तर तिचा सर्व प्लॅन मला कळाल्याने तिने मला मारायचं ठरवलं. थोड्या वेळाने दुपारी तिने मला गोड गुलाबी गोडी गुलाबीने स्वयंपाकघरात तिच्यासाठी खायला बनव असं सांगितलं. पण त्याआधी तिने माझी माफी मागितली आणि मी ही धाकटी बहीण म्हणून तिला माफ केलं होतं. त्यामुळे तिच्या डोक्यात काही शिजत असेल असे मला वाटलेच नाही आणि मी तिच्यासाठी शिरा बनवण्या बनवूयात म्हणून स्वयंपाकघरात गेले. त्यावेळी नव्यानेच गॅस घरात आला होता, त्यामुळे तो कसा वापरायचा हे मला अजून नीट समजत नसायचं आणि याचाच फायदा तिने घेतला. गॅस लीकमुळे स्फोट झाला, ज्यात माझा चाळीस टक्के चेहरा भाजला गेला. पण मी बेशुद्ध पडले. हिला वाटलं मी मेले म्हणून हिने शेतातच मला सोडून दिले. आपलं घर त्यावेळी शेतात होतं, त्यामुळे गाववाल्यांना याबाबत कळालं नाही आणि उसाच्या फडात आतमध्ये तिने घासत आणून टाकल्यामुळे कुणाला कळालंही नाही. मला शुद्ध आली तोपर्यंत रात्र झाली होती. मी तशीच चेहरा घेऊन गावातल्या डॉक्टरांकडे पळाले, पण एका गाडीला जाऊन धडकले. नेमका तो डॉक्टर होता पुण्याचा. भला होता तो, गावात कॅम्पसाठी आला होता. मग काय, त्यानेच मला एका सिटी दवाखान्यात नेलं. पण मा आधी प्राथमिक उपचार केले, त्यामुळे मी वाचले. पण मग त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये काम करायला लागले. ते वेड्यांचे इस्पितळ येरवडा होते. काही दिवसांनी मी परत घरात आले होते तिची माफी मागायला. पण तोपर्यंत या बाईने माझ्याच नवऱ्याशी लग्न केलेलं मला कळालं आणि मग मी परत कधीच या गावात न यायचा निर्णय घेतला. आपली कहाणी सांगताना त्यांना असं वाटत होतं की जणू आत्ताच ते घडत आहे. त्या बोलतानाही कंप पावत होत्या. आपल्या आईवर होणारे अत्याचार ऐकून नितीशच्या मुठी आवळल्या होत्या, पण नजरेनंच काऊने त्याला शांत राहायला सांगितले, कारण अजून प्रश बरेच राज कळायचे बाकी होते. पण तायडे, मला कळेना की तुला ह्या कुठं भेटल्या? म्हणजे ह्या आई आहेत नितीशजींच्या, हे कसं काय? आणि तू कुठे होती वर्षभर? काऊ तिने काऊने तिला प्रश्न कराय विचारायला लागली.
मी सांगतो. इतका वेळ उभा राहून ऐकत असलेल्या काकासाहेबांना इतका वेळ बाहेर उभा राहून ऐकत असलेल्या काकासाहेबांना आपण करत असलेल्या चुकांचा पश्चाताप झाला आणि आत येऊन ते बोलले, तायडी गायब होण्यामागे या वहिनीसाहेबचाच हात आहे. ते चिडून मासाहेबांकडे बोट करत बोलले. भाऊजी, मासाहेब त्यांना बघून रागात ओरडल्या, तुम्हाला महागात पडेल जर काही बोललात तर. त्यांनी काकासाहेबांना जवळजवळ धमकीच दिली. तुम्ही मला मारून टाकले तरी मला आता वहिनी साहेब फरक नाही पडत. मी इतके दिवस माझ्या मुलांकडे पाहून गप्प होतो. तुमच्या या पापात सहभागी नसूनही भागीदार होत होतो. आता पण मला कसलंच भय नाही. माझी कावेरी सून तुम्हाला असा धडा शिकवेल की परत या घराकडे तोंड वर करून बघायची हिंमतही होणार नाही. काकासाहेब बोलतात तसे सगळे अवाक होऊन ऐकत होते. नितीश, कावेरी, मला माफ करा. तुम्हाला दूर करण्यात माझाही दहा अंशी का होईना हात होता त्यामुळे. ते रडतच बोलायला लागले, पण कुणालाच काही कळत नसल्याने सगळे नुसते त्यांच्याकडे पाहत होते. नितीशचं कावेरीवर प्रेम आहे ही बातमी मीच चुकून ह्या बाईला दिली होती, पण ती त्यानंतर एवढं सगळं करेल खरंच सांगतो मला माहीत नव्हतं. ते आपलं वाक्य पूर्ण करतात. ते ठीक आहे काकासाहेब, ते तर जवळपास सर्वांनाच कळालं होतं, पण तुम्ही म्हणालात की तुम्ही यात भागीदारी आहात ते मला नाही कळलं. ते कसं काय? काऊ सगळ्यांच्या मनातील प्रश्न विचारते. हेच की तुमचं प्रेम असल्याचं मी सांगितलं, बाकीचं या बाईचं डोकं होतं. ते परत एकदा सविस्तर बोलतात. एवढंच ना काकीसा काकासाहेब, की आणखीन काय दडवताय? नितीशची रोख नजर मासाहेबांकडे होती जरी तरी तो काकासाहेबां यांना विचारत होता. हो नितीशराव, एवढंच आहे. मी आबासाहेबांची शपथ घेऊन सांगतो एवढंच एवढंच. पण मी ते सांगितलंच नसतं तर पुढे तुमचं लग्न कावेरीशी व्यवस्थित झालं असतं आणि पुढे इतकं जे काय घडलं ते घडलंच नसतं. ना तायडीवर अन्याय झाला असता, ना आबासाहेब यांचा अपघाती मृत्यू. काकासाहेब, अपघाती मृत्यू? ते कसं काय? ते कसं शक्य आहे? आबासाहेबांना तर हार्ट अटॅक आला होता ना? काऊ बोलते. ते तुम्हा लोकांसाठी. या बाईने एका माणसाला तुमच्या समोर उभं केलं होतं जेव्हा आबासाहेबचा तिकडे अपघाती मृत्यू घडवून आणणं चालू होतं. खूप मोठा डाव टाकला होता या नागिनीने आपल्या घरावर. काकासाहेब रागात बोलतात. विठ्ठला म्हणत अक्का आजी सोफ्यावर बसतात. भैयासाहेब लगेच त्यांना आधार देतात. लक्ष्मणा, तुला मी असंच सोडणार नाही. ते आता काकासाहेबांना एकेरी उल्लेख करत म्हणतात, पण यावेळी काकासाहेब दाद देत नाहीत. काकासाहेब, आम्हाला समजेल असं सांगा. आम्ही एकच असे आहात, तुम्ही एकच असे आहात की या घराचे इतके तुकडे होताना तुम्ही पाहिले आहे.
नितीश रागातच बोलतो तसं काकासाहेब सांगायला लागतात. खरं तर माझ्या वडिलांची शंभर एक शंभर एकर जमीन जी वडिलोपार्जित होती ती आधीच मृत्यूपत्रात आपल्या मुलीच्या मुलीवर म्हणजे सोनलवर केली होती. सोनल ही खरी रावसाहेब यांची मुलगी नसून माझी बहीण कुसुम म्हणजेच तुमची आत्या तिची एकुलती एक संतान. पण ही गोष्ट मलाच काय अक्कालाही माहीत नसेल की अण्णांनी असं काही मृत्यूपत्र केलंय. ते अक्काकडे पाहत बोलतात. हे खरंच होतं की अक्काला यातलं काहीच माहीत नव्हतं, पण मुलांनाही. पुढे जाऊन मुलांच्यात भांडणं झालं तर कुसुमच्या मुलीची प्रॉपर्टी असल्याने त्यांना वाटण्या करता येणार नाही आणि घर कायम एकत्रच राहील हा त्या मागचा मानस. कुसुम व दाजी गाडीच्या अपघातात गेले तेव्हा कुसुमच्या घरी कसल्या तरी वादामुळे सासरची लोक यांना शोधत होती. तेव्हा अण्णांना कळालं तेव्हा अण्णांना कळालं होतं की कुसुमच्या गाडीचा अपघात कटकारस्थान होतं तिच्या सासरकडच्या लोकांचं, कारण प्रेमविवाह. त्याचवेळी दीड महिन्याची त्यांची सोनलही गाडीत होती, पण तिच्या नशिबानेच म्हणा की ती वाचली. अण्णांना जेव्हा कळालं तेव्हा त्यांना ही परी सापडली आणि मग त्यांनी रातोरात रावसाहेबांकडे सांभाळायला दिली. ही गोष्ट फक्त साने वकील जे आहेत त्यांचे वडील ही वकील होते त्या काळी, हे हे तर माहीतच आहे, तर ते आणि अण्णांनाच माहीत होतं. त्यांच्याकडूनच हे मृत्यूपत्र त्यांनी बनवलं होतं. त्यामुळे या शंभर एकर जमिनीची खरी मालकीण तिकडे सगळ्यांपासून अनभिज्ञ असलेली रावसाहेबांकडे वाढत होती. रावसाहेबही बांधले गेले होते वचनांनी, त्यामुळे ते कोणाला काहीच बोलले नाहीत. त्यांनाही त्यावेळी मूलबाळ नव्हतं. काकासाहेब बोलत होते तेव्हा आता कुठे काऊच्या लक्षात आले की रावसाहेब नेहमीच चिंतेत का असायचे तायडीसाठी. हे गुपित गुपितच राहिलं असतं, पण जेव्हा ही नागिन मासाहेबांकडे पाहत प्रॉपर्टीसाठी वहिनीसाहेब नितीशच्या आईकडे पाहत गेल्यानंतर साने वकिलांना भेटली खरे प्रॉपर्टीच्या कागदपत्रासाठी, तेव्हा सर्व हे कळाले. साने वकिलांना तिने धमकावून सगळं काढून घेतलं. त्याचवेळी इकडे आपण कावेरीशी त्यांचं मागणी इकडे आपण कावेरीशी त्यांची मागणी घालायला गेलो होतो. पण जेव्हा सत्य कळालं या नागिनीला तेव्हा तिने कावेरी कावेरी जागी सोनीलशी लग्न करायला भाग पाडलं आपल्या नितीशला. मलाही तुझ्यासारखंच आश्चर्य वाटत होतं, म्हणून मी साने वकील वकिलाला विचारलं याबाबत, तेव्हा सर्व सत्य त्यांनी मला सांगितलं. पण तोपर्यंत हिला कळालं होतं की मलाही सत्य कळालं आहे, म्हणून मग हिने मलाही आबासाहेब यांना मारायची धमकी दिली. आबासाहेब त्यावेळी नितीशच्या लग्नासाठी येत असताना बॉम्ब गाडीत असल्याची धमकी मलाही दिली गेली आणि मलाही नितीशसारखंच चूप केलं. नितीशने चमकून त्यांच्याकडे पाहिलं की यांना कसं माहीत.
तुला धमकी दिलेली मी ऐकली होती, पण मीही परिस्थितीपुढे हतबल होतो. नितीशचा गोंधळलेला चेहरा पाहून काकासाहेबांनी त्याचा गोंधळ क्लिअर केला. मृत्यूपत्र ओरिजिनल या नागिनीकडे नागिनीने स्वतःकडे ठेवले होते. सोनलने एक चूक केली त्याचवेळी की तिने या बाईचे व नितीशचे बोलणं ऐकलं. तेव्हा तिला कळालं की मासाहेब या त्याच्या खऱ्या आई नाही. ते सोनलकडे पाहत बोलतात. हो, त्यांचं भांडण माझ्या कानावर पडले होते. तेव्हा आबासाहेब चिडूनच बाहेर निघून गेले होते, म्हणून नितीशराव ह्यांच्यावर चिडल्या होत्या. नितीशराव रावांना माहीत नव्हतं खरं कारण की त्यांनी माझ्याशी लग्न का करायला लावले आणि त्यांना ते जाणूनही घ्यायचं नव्हतं. पण मला हे सर्व काय प्रकार आहे हे जाणून घ्यायचं होतं. सोनल आता बोलायला लागली आणि ती मी त्यांच्या सापळ्यात अडकत गेले. त्यांनीच मला नितीशरावांबरोबर फॅमिली वाढवायला सांगितलं, कारण अजून पन्नास एकर जमीन गावाबाहेर अण्णांची होती, ज्याचा कोणालाही थांगपत्ता नव्हता. ती जमीनही अण्णा आजोबांनी मला जर बाळ झालं तर त्यासाठी सोय करून ठेवली होती आणि तीही हडपण्याचा डाव या बाईने साधला होता. पण त्यावेळी बाळ होणं गरजेचं होतं आणि म्हणूनच ते फॅमिली वाढवण्याचा सल्ला दिला होता. पण हा सगळा सापळा मला माहीत नव्हता. मला तर अजून हेही माहीत नव्हतं की मी शेलार घरची नाती नाही. या बाईनं पण त्यावेळी काऊला आणि बाबांना मारायची धमकी दिली होती, म्हणून मग मीही ती म्हणेल तसं करत राहिले. तिनेच काऊला नितीशरावांना समजवायला सांग म्हणून सांगितलं होतं आणि म्हणूनच मी काऊला फोन करून बोलावून घेतलं. पण नितीशराव त्या दिवशी खूप पिऊन आले आणि या बाईने मला त्याचाच फायदा घ्यायला सांगितला. मला नाही म्हणून हिने मला रोज रोज थोडं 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 कसलं तरी इंजेक्शन देऊन माझ्याकडून कसल्या तरी कागदपत्रांवर सह्या घेतल्या. पण त्या इंजेक्शनमुळे मी माझं सहा महिन्याचं बाळ गमावलंच व माझ्या शरीरा शरीरावरचा कंट्रोलही अधूनमधून जाऊन मला वेड लागले. आणि एक दिवस तुम्ही कुणीच घरी नसल्याचा फायदा घेऊन तिने मला येरवड्याच्या हॉस्पिटलमध्ये बाहेरच सोडून गेली. त्याचवेळी मला डॉक्टर प्रेम यांनी सांभाळले आणि सहा महिन्यातच मी पूर्ण बरी झाले. पण खरं काय आहे हे मी शोधत होते या बाईच्या विरोधात जाऊन. तेव्हा मामींनीच मला मदत केली. तेव्हा आम्हाला तर हे नातं आहे आमच्यात हेच माहीत नव्हतं. पण सत्य दोघींसमोर आलं तेव्हा आम्ही डॉक्टर प्रेमलाही आमच्या या नाटकात सामील करून घेतलं आणि ह्या बाईकडून खरे कागदपत्र मिळवून घेण्यात यशस्वी झालो. पण त्याचवेळी या बाईने नितीशरावांना कंपनीच्या फ्रॉडसाठी जेलमध्ये टाकल्याचं कळालं आणि मग तिचाच प्लॅन पण थोडासा बदल करून, ते म्हणजे तिला कागदपत्रे खरी न देता खोटी दिली, साने वकिलांची मदत घेऊन. डॉक्टर प्रेम व सा डॉक्टर प्रेम व साने वकिलांची यात खूप मदत झाली, अगदी जेलमध्ये मला नितीशरावांना भेटण्यापर्यंत.
सगळं आमच्या प्लॅननुसारच झालं होतं. सगळं व्यवस्थित होत असतानाच या बाईला काल खरं कळालं की कागदपत्रे ही तिची खोटी आहेत. जेव्हा ती काकासाहेबांवर पन्नास एकर जमीन आपल्या नावावर दुसऱ्या वकिलातर्फे करण्याचा तिचा प्लॅन खोटी कागदपत्रामुळे उधळला गेला. हिने त्याच वेळी आबासाहेब यांचा हमशकल सदा, जो भीक मागतो तिचा खरा नवरा, ह्याला आबासाहेबांच्या जागी वाड्यात आणले आणि तिकडे आबासाहेबांच्या गाडीत अपघात केला. त्या सदाने तुमच्यासमोर अटॅक केल्याचं अटॅक आल्याचं नाटक केलं आणि लगेच ह्या बाईने हॉस्पिटल नेण्याचं नाटक केलं, जिथे त्या सदाच्या माणसांनी आबासाहेबांची बॉडी व सदाला अदलाबदल केलं आणि गावात पसरवलं की आबासाहेब यांना अटॅक आल्याचं, जे सगळ्यांनी पाहिलं असल्याने ते खरंच वाटलं. तो बोलून ते बोलून एवढं बोलून ती थांबते. हे सर्व ऐकताना सगळेच रडत होते, निशब्द होते की इतकी कटकारस्थानं आपल्या घरात शिजत होते. भैयासाहेब, पोलिसांना बोलवा. बराच वेळ शांततात गेल्यावर नितीश बोलला. तसं सर्व भानावर आले आणि पोलिसांना बोलून अटक झाली मासाहेब आणि तिच्या साथीदाराला. तिची सफाई न ऐकता जेव्हा काऊने तिची सफाई न ऐकता जेव्हा काऊने त्या साथीदाराला पाहिलं आणि तिलाही आश्चर्य वाटलं, कारण तो माणूस हुबेहूब आबासाहेब आबासाहेबांसारखा दिसत होता. काहीच फरक नाही, जुडवा भाऊच. अक्काजी तर हे सर्व ऐकून शांत शांतच झाली होती. घरावर परत एकदा सावट आलं होतं आबासाहेब यांच्या अशा मृत्यूमुळे. त्यानंतर काही दिवसांसाठी काहूही माहेरी रावसाहेबांना भेटायला आली. तिने आपल्या बाबाची गळाभेट घेतली. तिला आता सर्व कळालं आहे हे ऐकून बाबाही आता बऱ्यापैकी चिंतामुक्त झाले होते. अधूनमधून सोनल भेटायला येत होती. सोनल आता नितीशच्या आईच्या आग्रहाखातर तिच्या वाड्यावरच राहत होती. काकीसा व नितीशची आई तिचे खूप लाड करायचे. त्यातच एक दिवस डॉक्टर प्रेमने सोनलला सर्व मागचं विसरून जाऊन लग्नाची मागणी घातली, जिला तिने होकार दिला. दोघांचं रावसाहेब यांनी कन्यादान केलं. नितीशच्या आईंना सर्व पाहून सर्वजण स्वतःला सावरत होते. काकासाहेब ही बऱ्यापैकी सुधारले होते. सगळे मागचे विसरून नवीन सुरुवात करत होते. महिन्यावर महिने जात होते. काऊचं व नितीशचंही नातं सुधारत होतं, त्यांच्याही नकळत. एक दिवस काऊने सर्वांना शेतावर जाऊन जेवण्याची आपली कल्पना सांगितली. सगळ्यांनीच तिला अनुमती दिली. सगळे हसत खेळत होते. खेळणं खिदळ खेळ खेळणं चालू होतं. एकटाच नितीश सगळ्यांपासून लांब बसला होता. काय झालं, तुम्ही उदास का? त्याला असं एकट्याला बसलेलं पाहून काऊ त्यांच्या जवळ जाऊन म्हणाली.
तू हे सगळं का करत आहेस? नितीशने उलट तिलाच प्रश्न केला. काय करत आहे मी? ती आपल्याच विचारात. तिला कळत नव्हतं तिला कळत नव्हतं तो असं का बोलत आहे. उद्या आपल्या करार लग्नाचा शेवटचा दिवस आहे, म्हणूनच तू आज सर्वांना शेतावर जेवायला घेऊन आली आहे ना? त्याचा तो सवाल ऐकून तीच हैराण झाली. काय? उद्या सहा महिने पूर्ण होत आहे? ती ओरडली जवळजवळ, ज्याचं यालाच आश्चर्य जास्त वाटलं की हिला लक्षात नाही या गोष्टीचं. इतक्या लवकर संपले सहा महिने? ती स्वशा स्वतःशीच खट्टू मनाने बोलते. आता तिचीही इच्छा नव्हती नितीशच्या घरातून जायची. त्याच्या आईशी आता तर तिचं नातं होऊ पाहत होतं. एका मुलीचं व आईचं असं त्यांना सोडून एका मुलीचं व आईचं आणि असं त्यांना सोडून जायचं तिलाच तिलाच राहवत नव्हतं. तुझ्या लक्षात नाही याचंच मला आश्चर्य आहे, पण आता जे आहे ते आहे. तो एक दगड भिरकावून म्हणाला. उद्या अचानक गेलीस न सांगता तर अक्काला फार त्रास होईल, त्यापेक्षा आत्ताच आपण सांगूयात. असं बोलून तो तिचा हात धरून तिला या सगळ्यांपाशी आणतो. अक्का, आम्हाला काही बोलायचं आहे. तो सगळ्यांकडे एक नजर टाकत बोलतो. भैयासाहेबांना अंदाज आला होता की त्याला काय बोलायचं असेल, त्यामुळे तो फक्त त्यामुळे ते फक्त दोघांकडे पाहत होते. हां मग बोल ना, अक्का म्हणतात. तू बोल, हा तिढा निर्माण तू केलाय, तो तिला बोलतो. पण ती शांत असते मान खाली घालून. शेवटी तो नकारात मान हलवतो आणि बोलायला सुरुवात करतो. अक्का, तुला तर माहीत आहे की मी व काऊने कोर्टात जाऊन लग्न केलं, तो म्हणतो. वय, आता तर तुझ्या आईला बी माहीत आहे, अक्का म्हणतात. तर मी व काऊ, तो तिच्याकडे एकदा बघतो आणि पुढे बोलणार तोच. तर मी व हे विचार करतोय अक्का की आम्ही परत एकदा तुमच्या आशीर्वादाने सगळे विधी करून लगीन करावं. काऊ एका दमात बोलून जाते. तसे सगळे एकमेकांकडे पाहतात आणि तिचं ऐकून आनंदाने सोनम व निलेश उड्याच मारायला लागतात. पण नितीश शॉकमध्ये असतो की ती काय बोलली ते. अरे दादा, असा का झालाय तुझा मजनू? तो तिच्याकडे विस्फारलेल्या डोळ्यांनी पाहत असतो म्हणून निलेश त्याला हलवत बोलतो. तिने लग्नाला होकार दिलाय बुद्धू, भैयासाहेब कानात बोलतात तसं तो भानावर येतो. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून तिला लाजायला येतं. पण पण माझी एक अट आहे. ती सगळे लग्नाचे प्लॅनिंग करत असतात त्याचवेळी ओरडते. तसे सगळे आता नवीन काय म्हणून तिच्याकडे पाहायला लागतात. नितीशही अजून आहेच का तुझी अट असं म्हणतच डोक्यावर हात मारतो.
माझी अट अशी आहे की अक्का तुझ्या या नातवाने स्वतःला बदललं पाहिजे, आलेल्या परिस्थितीला कायम समोरं गेलं पाहिजे, पळ न काढता. ती बोलते तशी हो बाई, जसं तू म्हणशील तसं. तो हात जोडून बोलतो तसे सगळे हसून परत आपलं राहिलेलं लग्नाचं डिस्कशन सुरू करतात. कथा जर आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.